वांग्याचे काप. त्याच्या मसाल्यासाठी लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हळद, हिंग, आमचूर पावडर, त्यानंतर कोथिंबीर, मीठ हा त्याचा मसाला. त्याच्या कोटिंगसाठी तांदळाचं पीठ, रवा, मीठ, थोडासं लाल तिखट असं सगळं हे कोटिंग. आपल्या मसाल्यामध्ये मीठ टाकून आता तो छान मी एकजीव करते आहे. त्याची आता पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे गरजेनुसार त्यात पाणी घालून पेस्ट करायची. ही पेस्ट खूप जास्त अशी सैलसर नाही करायची, वांग्याच्या कापांना छान कोटिंग होईल अशी ही पेस्ट करायची. छान सगळीकडे हे कोट झाला आहे मसाला. 10 मिनटं मी झाकून ठेवते आहे, त्याला छान पाणी सुटतं आणि हा मसाला छान कोट होतो वांग्याच्या कापांना आपल्या. आता ह्या आपल्या कोटिंगमध्ये मसाला छान वांग्याचे काप घोळवून तेल कडकडीत तापून त्यावरती कढीपत्ता टाकला आहे, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि वांग्याचे काप हे शालो फ्राय करून घेते आहे दोन्हीही बाजूंनी. झटपट होणारे आमटी भातासोबत, साध्या वरण भातासोबत हे वांग्याचे काप नक्की.